आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
अंबरनाथ शहरातील सर्कस मैदानात छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचं आयोजन भीमराव इंगोले आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केले होते. कार्यक्रमाचे आयोजन भीमराव इंगोले आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मिळून या जयंती कार्यक्रमाचं आयोजन केले होते. भीमराव इंगोले हे नाथपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्कस मैदानात विविध उपक्रम नियमितपणे राबविले जातात. संस्थेद्वारे एप्रिल 14, 6 डिसेंबर, जानेवारी 26, ऑगस्ट 15 यांसारख्या महत्त्वाच्या दिवसांचे औचित्य साधून दरवर्षी कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. कार्यक्रमामध्ये उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन सर्कस मैदान, अंबरनाथ येथे करण्यात आले होते. या जयंती कार्यक्रमाला अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शविली, ज्यामुळे कार्यक्रमाची शोभा वाढली. प्रमुख उपस्थिती कैलासरावजी भंडलकर, उपसचिव मंत्रालय, मुंबई, शासकीय अधिकारी अजित तायडे, अवर सचिव मंत्रालय, मुंबई, शासकीय अधिकारी राहुल हंडोरे, नित्यानंद गायकवाड, अंकुश गायकवाड, सुशांत जाधव, मारुती गायकवाड, प्रतीक गोसावी, नागेश जाधव, ॲडव्होकेट मनीषा झेंडे, हजारे मॅडम, संजय तांबे, राजू राठोड, बाबू डुकरे, अशोक इंगोले, शंकर भोसले, परशुराम कोराडे, सुरेश जाधव, निलगिरी शिर्के, धनराज डांगे, मनीलाल डांगे, जगन्नाथ उगले, तानाजी इंगोले, फुलचंद पवार, लक्ष्मण इंगोले आणि इतर अनेक मान्यवर. या कार्यक्रमामुळे अंबरनाथ शहरातील नागरिकांना एकत्र येण्याची संधी मिळाली, तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना उजाळा देण्यात आला.
नमस्कार, मी हरी आल्हाट. आपण पाहतात जनहित न्यूज महाराष्ट्र. आम्ही आलो आहोत अंबरनाथ भटके विमुक्त सामाजिक संस्थेच्या माध्यमातून इथं जयंती उत्सव सोहळा साजरा होत आहे. तर आपण पाहतच आहात की या ठिकाणी आमचे भीमराव इंगोले यांच्या वस्तीमध्ये अनेक असे उपक्रम राबवले जातात, अनेक जयंत्या राबवल्या जातात. तर अशी कोणती जयंती नाही आहे त्यांनी जी राबवली नाही आणि प्रत्येक जयंतीला त्यांचा आनंद उत्सव तेवढंच भरभराटीचा असतं. आज या ठिकाणी शिवछत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी होत आहे. तर आपल्यासोबत आहेत अनेक पदाधिकारी आहेत, इंगोले साहेब आहेत, तर जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. तर साहेब, आज जयंती उत्सव सोहळा साजरा करण्यात आलेला आहे, काय सांगाल याच्याबद्दल?
आज शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो व आमच्या नाथपंथी डवरी गोसावी समाज भटक्या विमुक्त ह्या दरवर्षीप्रमाणे आम्ही सर्कस मैदान येथे अंबरनाथ येथे कार्यक्रम आयोजित करत असतो आणि मोठ्या प्रमाणे या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे व इतर मान्यवर सर्व येत असतात. आणि आज सेवालाल महाराजांची जयंती असू द्या, 26 जानेवारी असू द्या, 15 ऑगस्ट असू द्या किंवा महाराजांची जयंती असू द्या, मोठ्या प्रमाणात भटक्या विमुक्त सर्व साजरा करतात.
आज या जयंतीच्या निमित्ताने, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने अंबरनाथ शहरातील त्याचबरोबर भारतातील सर्वच नागरिकांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देते.
आता हा जयंती सोहळा जो मोठ्या उत्साहात साजरा झालेला आहे आणि भरपूर चांगल्या प्रमाणात झालेला आहे, तर असे जयंती उत्सव अनेक उपक्रम इथे राबवले जातात आणि त्याच्यामधून काय प्रबोधन होत आहे?
बदल झाले म्हणजे आम्ही श्रमिका महिला मंडळाच्या माध्यमातून महिलांना इथं शिवण क्लासचे वर्ग सुरू केलेले आहेत. महिलांना बचत गटाबद्दल आम्ही परावृत्त केले, बचत गटाची जनजागृती झालेली आहे. आपण कसं जगायला पाहिजे, आपणही माणूस आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने SC ST समाजाला याच्यातून घाडीतून बाहेर काढलं, तर हे पण प्रत्येक माणसाला एक हक्क आहे, जगण्याचा अधिकार आहे जो आपल्याला संविधानाने दिले. त्या पद्धतीनं जगण्यासाठी आज आमच्या बऱ्याच महिला पहिल्या थोड्या भिक्षेकरी होत्या, थोडा बदल झाला आहे. काही व्यवसायाच्या स्वरूपात म्हणजे जे परिवर्तन होत आहे ते परिवर्तन होताना आज आमच्या इथे दिसत आहे. ओंबासे साहेब आम्हाला बऱ्याच प्रकारे मदत करत आहेत की महिला सक्षमीकरण होण्यासाठी ते होत आहे. त्याचबरोबर आमची मुलं शिकत आहेत, म्हणजे बऱ्या परिवर्तन हे होत आहे, बदल झालेला दिसून येतो.
तुमचा घेतो ना आता इकडे.
नमस्कार. प्राध्यापक धनराज डांगे, संशोधक, मुंबई विद्यापीठ. सर्वप्रथम आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्वांना मानाचा मुजरा आणि प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहे ते सर्व धर्म, सर्व जाती असे राहिलेले आहेत आणि भटकी विमुक्त समुदायाचं योगदान छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य निर्मितीमध्ये होतं हे नव्याने सांगायची गरज नाही.
खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांना साथ जर मिळाली असेल तर भटक्यामुक्त समाजाची मिळालेली आहे. गड किल्ले जिंकताना ज्या काही खानाखुणा केल्या जायच्या त्याच्या आधारे शिवाजी महाराजांच्या अनेक मोहिमा यशस्वी झाल्या. यामध्ये प्रमुख नाव जर असेल तर शिवनेत्र बहिर्जी नाईक यांचं. बहिर्जी नाईक यांनी ज्या छत्रपतींच्या मोहिमा आखल्या होत्या त्या सर्व योजना यशस्वी झाल्या. त्यातली प्रमुख योजना असेल समजा आग्र्यातून सुटका, तर तिथंसुद्धा ते व्यवस्थित नियोजन करून महाराजांना बाहेर काढायचं हे आणि बाहेर कुठून कुठे जायचं याचा सगळा मार्ग ठरवून दिला होता. म्हणजे सुरतेची रूट असेल ती सुद्धा बहिर्जी नाईकांच्याच याच्या नीतीमुळे कौशल्यामुळे यशस्वी झाली.
मी बोलतो थोडं कार्यक्रम बोलतो.
की स्वतःच्या बायकोच्या हौशेसाठी ताजमहल बांधणारेही आपण राजे पाहिले, पण एका आपल्या स्वतःच्या आईच्या विचारासाठी स्वराज्य घडवणारे छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती आहे आणि त्यांच्या जयंती दिनी सगळे आज एकवटलेत समाज बांधव, हे मला खूप म्हणजे खूपच आनंद आहे आणि हे वाटतं. आणि अशीच एकी, असाच एकोपा सगळ्यांनी ठेवावा, जेणेकरून आपला लढा यशस्वी होईल, आपल्याला न्याय मिळेल आणि आपण यशस्वी होऊ, एवढं बोलतो. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते.
आणि गोब्राह्मण प्रतिपालक हे एक बिरुदावली ही फक्त गायी आणि ब्राह्मण यांच्याच पुरती मर्यादित आहे, म्हणून त्यांना गोब्राह्मण प्रतिपालक न म्हणताना त्यांना रयतेचे राजे म्हणावे, म्हणजे शिवाजी महाराजांचं महत्त्व हे अधिक व्यापक प्रमाणामध्ये जाईल. आणि शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये सर्व मागासवर्गीय, भटके विमुक्त समाज, त्यामध्ये अनेक जाती धर्माचे 18 पगड जातीचे लोक होते. आणि शिवाजी महाराजांचा लढा हा हिंदू मुसलमान नव्हता, तर त्यावेळचे हिंदू राजे विरुद्ध मुसलमान राजे अशा प्रकारचा लढा होता. आणि हे रयतेचे राजे होते, ते सर्वांचे त्यांच्यापासून बोध घेऊनच, त्यांच्या राज्याची संकल्पना घेऊनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे भारतीय संविधान दिलं ते त्यालाच आधार हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा आहे, असं या ठिकाणी माझ्या भावना या ठिकाणी मी व्यक्त
विमुक्त हक्क परिषद अंबरनाथ आणि डवरी गोसावी भटकीमुक्त संस्था अंबरनाथ यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या होतात. आज छत्रपती शिवाजी महाराज यांची 196 जयंती यांनी इथे साजरी करण्यात आली आहे.
आपल्यासोबत आहेत भीमराव इंगोले साहेब. यांचं कार्य एक कौतुकास्पद आहे, तर त्यांचीही प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. साहेब, अनेक वर्षापासून अनेक जयंती उत्सव वगैरे साजरे करतात आणि याच्यामधून एक संदेश जातो समाजामध्ये, काय पूर्ण देशात संदेश जातोय. तर आता आज जी जयंती उत्सव जो मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलेला आहे, तर आपण समाज बांधव असो किंवा आपल्या भारतीय नागरिक असो, यांना काय संदेश देऊ इच्छिता?
या छत्रपती शिवाजी जयंतीनिमित्त आम्ही 2005 पासून आमचा लढा चालला आहे. आम्हाला हक्काचं घर मिळावे म्हणून आम्हाला आमच्या समाजावर आता या भटक्या समाजावर बरीच वेळा अन्याय झालेला आहे. आम्हाला सगळं कागदावर आहे, आमच्या हातात आतापर्यंत काही मिळालेलं नाही. तर या जयंतीनिमित्त आजच मी शपथ घेऊ शकतो की जरी आमच्या समाजाला न्याय नाही मिळाला तर मी स्वतः येणाऱ्या जयंतीनिमित्त आत्मदहन करणार आहे.